इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण Crossword Puzzles आणि Riddles यावरचे सॅम्पल क्वेश्चन पाहिलेले आहेत. आज आपण काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स पाहूयात. प्रश्न पहिला, Choose correct alternative to complete puzzle. तर आपल्याला हे कोडं सोडवण्यासाठी या रिकाम्या जागामध्ये एक अक्षर जे पर्यायामध्ये दिलेलं आहे त्यापैकी भरायचं आहे, जेणेकरून आपले अर्थपूर्ण शब्द तयार होतील. इथं पहा, ए डबल एल आणि इथं आर डबल ओ एम आहे, म्हणजे इथं कोणतं अक्षर येईल तर अर्थपूर्ण शब्द तयार होईल सांगा. जर आपण या ठिकाणी बी लिहिलं तर पहा या ठिकाणी B A double L ball आणि B R double O M broom. पुढचा प्रश्न, Choose correct alternative to complete puzzle. हे सुद्धा तसंच आहे. या ठिकाणी पण आपल्याला रिकाम्या जागामध्ये इथलं एक अक्षर भरायचे जेणेकरून अर्थपूर्ण शब्द तयार होईल. इथं पहा, F L W E R आणि एन आय ओ एन. जर तुमचे शब्द भरपूर स्पेलिंग पाठांतर असतील तर तुम्हाला पाहिल्या पाहिल्या लगेच लक्षात येईल की इथं कुठलं अक्षर पाहिजे. तर इथं पहा, आपण जर ओ लिहिलं फ्लावर तयार होतंय आणि आडवा शब्द ऑनियन, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. Read the riddle and choose correct alternative. I am a part of your body. I help you to taste food. Who am I? काय म्हणले बघा, मी तुमच्या शरीराचा एक अवयव आहे, भाग आहे. I help you to taste food म्हणजे अन्नाची चव घेण्यासाठी मी तुम्हाला मदत करतो. मी कोण आहे? आता चव कोण घेते आपल्या लक्षात येते लगेच की जीभ. पहा, टीथ, टंग, इयर आणि लिप्स. तर काय येणार आहे सांगा? टंग, ऑप्शन क्रमांक दोन. Read the riddle and choose correct alternative. I eat grass. I give milk to us. Who am I? मी गवत खाते किंवा खातो. I give milk to us, आम्हाला दूध देते. Who am I? मी कोण आहे सांगा. आपल्याला दूध कोण देते आणि गवत कोण, कोणता प्राणी खाते? टायगर, काऊ, प्लांट आणि फॉक्स म्हणले तर पर्याय क्रमांक दोन काऊ येणार. Choose correct alternative to complete puzzle. पहा या ठिकाणी एफ डबल ओ डॅश आहे, इथं डब्ल्यू डबल ओ डॅश. तर आपल्याला जर स्पेलिंग पाठ असेल तर या ठिकाणी आपण डी जर लिहिलं तर दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात. पहा, फूड आणि वूड, अन्न आणि लाकूड. तर इथं पर्याय चार आहे बघा, D. Choose the correct alternative from the following to complete puzzle. आता जी ए टी आहे इकडं, यस इथे एफ टी आहे. आपण जर इथं ओ लिहिलं पहा, जी ओ ए टी गोट आणि S O F T soft, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता या ठिकाणी पण पहा, हे प पझल दिलेलं आहे आपल्याला. एफ आर यू आय इथं भरायचं आहे, परत आर यू एन के. तर आता F R U I T या ठिकाणी जर आपण टी लिहिलं तर फ्रूट तयार होते आणि आडवा शब्द ट्रंक, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी तीन.
पुढचा S Q U A dash E आणि इथं U double B E R. तर या ठिकाणी जर आपण आर लिहिलं तर पहा S Q U A R E square म्हणजे चौकोन आणि रबर म्हणजे या ठिकाणी आर, पर्याय क्रमांक दोन येणार. आता इथं E L dash C T I O N आणि इथं एन ई एम वाय. तर आता इलेक्शन शब्द आहे पहा, E L E C T I O N आणि एनिमी तयार होतो इकडं, म्हणजे आपलं उत्तर कोणतं येणार आहे? ई म्हणताना पर्याय क्रमांक दोन. क्वेश्चन टेन टू थर्टीन म्हणले, read the riddle and choose correct alternative. What has a single eye but cannot see? It is an important instrument for sewing. What is it? तर ऑप्शन पहा या ठिकाणी cloth, blind, evil and needle. तर काय म्हणलं बघा, what has a single eye म्हणजे एकच डोळा आहे परंतु पाहू शकत नाही आणि शिवण्यासाठी माझा उपयोग होतो. तर कोण आहे सांगा ज्याला एकच डोळा होतो असतो आणि शिवण्यासाठी उपयोग होतो? निडल म्हणजे सुई. I am in the sky. I can be seen when it rains. While it sun shines. I am colourful. Who am I? आपल्याला वाचल्या वाचल्या लक्षात येते की ह्याचं उत्तर काय असणार आहे सांगा, रेनबो. कारण काय म्हणले, मी स्काय म्हणजे आभाळात आहे म्हणजे आणि कलरफुल आहे आणि जेव्हा पाऊस पडतो आणि सूर्य चमकतो त्यावेळेला मी दिसतो. कोण आहे तो? Rainbow. Find the word which indicates number by using letters from the sentence. It is even with us. Eight, six, seven, four. तर या ठिकाणी इवन आहे बघा, तर ह्याच्यावरून आपल्याला कुठला नंबर हे होणार आहे सांगा, सेवन, पर्याय क्रमांक तीन. Find the name of a colour hidden in the sentence and choose correct alternative. Rare dreams come true. Option पहा येलो, ऑरेंज, रेड आणि ग्रीन. तर हे जे वाक्य दिलेलं आहे ह्याच्यामध्ये एका रंगाचं नाव लपलेलं आहे पहा. इथं आपल्याला दिसते बघा आर ई डी, दिसते की नाही आर ई डी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पुढचा क्वेश्चन पहा, choose correct alternative to complete puzzle. या ठिकाणी पहा ओ एच ई आर आहे, इथं एच ए आहे, नंतर इथं A P E R A E आहे. तर आपल्याला ह्या तिन्ही रिकाम्या जागामध्ये ह्या पर्यायापैकी एकच अक्षर भरून अर्थपूर्ण शब्द तयार होतो का पाहायचा आहे. तर या ठिकाणी पहा मी तिन्ही ठिकाणी टी घेतला आहे, मग आपले शब्द कोणते तयार होतात पहा, O T H E R other, T H A T that, T A P E tape, R A T E rate. म्हणजे तुम्हाला शब्द पाहिल्या पाहिल्या लक्षात आला तर खूपच चांगलं आहे, नाहीतर तुम्हाला लक्षात नाही आलं तर तुम्ही या पर्यायापैकी जे प्रत्येक अक्षर दिलेलं आहे ते या ठिकाणी लिहून बघा, म्हणजे तुम्हाला अर्थपूर्ण शब्द तयार होतो का नाही हे कळेल. पुढचा प्रश्न हा पण असाच आहे. इथं दोन रिकाम्या जागा आहेत, F R U dash T E N dash M Y. तर या ठिकाणी पहा, मी आय आणि ई हे अक्षर घेतलेलं आहे. शब्द काय तयार होतो पहा, F R U I T fruit, नंतर I D E A idea, E N E M Y enemy. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. पहा, आय आणि ई, पर्याय क्रमांक चार आहे, हे आपल्या पझलसाठी बरोबर आहे.